ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. nashik कृषी विभागाने बोगस खतं आणि कीटकनाशकं विकणाऱ्यांचे चोवीस परवाने निलंबित केलेत आणि चार परवानाधारकांवरती पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केलेत. शेतकऱ्यांची खरीप हंगामाची तयारी सुरू असताना अनेक त्रुटी आढळल्यामुळे nashik कृषी विभागाने ही कारवाई केली आहे. आतापर्यंत चोवीस परवाने निलंबित केलेत आणि इतर एकोणीस परवानाधारकांची सुनावणी पूर्ण होऊन कारवाईसाठी प्रस्तावित आहे प्रस्तावित आहे. त्यामुळे बोगस आणि भेसळ भेसळयुक्त खतं आणि कीटकनाशकं विक्री होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा खबरदारी घ्यावी आणि काही तक्रारी असल्यास कृषी विभागाला संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा कृषी विभागाने केलंय.
साधारणपणे दोन कीटकनाशकाच्या ज्या फिर्यादी एफ I R दाखल करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये बोगस कीटकनाशकं की जे मिसब्रँडिंग आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीने विकायचा प्रयत्न केलेला होता, अशा दोन कीटकनाशकांच्या police cases दाखल करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबरीने दोन रासायनिक खतांच्या सुद्धा जी बोगस रासायनिक खतं बाजारामध्ये विक्री करण्याचा प्रयत्न करताना आमच्या पथकाने त्याच्यामध्ये धडक कार्यवाही करून कार्यवाही केलेली आहे आणि harsul येथे एक पोलीस केस आणि nashikमध्ये एक पोलीस केस या रासायनिक खतांच्या बोगस रासायनिक खतांवर दाखल करण्यात आलेले आहेत.